गोपाल कृष्ण भगवान की जय। श्री हरिविजय अध्याय 29वा। श्री गणेशाय नमः। शोधिता त्रिभुवन समग्र। जे जे दिसे ते माया विकार। तितकिया भय नसे साचार। नाशवंत म्हणोनिया। भोग बहुत भोगिता। तेथे रोगाचे भय तत्त्वता। सौख्य बहुवस वाढता। दुःख सवेची उद्भवे। बहुसाल संचिता धन। राज चोर भय त्या लागून। विद्या होता परिपूर्ण। वादक येऊन छळती हो। तापासी विघ्न करी सचिनाथ। रूपवंता योषिता छळीत। मित्रत्व झाले बहुतेथ। भय होत अर्थसंबंधे। ज्ञान तो संपूर्ण होय। जो अभिमानाचे भय। सकला माझे निर्भय। अस्ति पाय हरीचे। या लागी अच्युत चरण उपासन। निर्भयासे परिपूर्ण। जे सकल दुःख दारिद्र्य भंजन। निर्वाण पददायक। 28 अध्यायी कथा सुबद्ध। उखे निवारला अनिरुद्ध। ओहरे होऊन गोविंद द्वारकेसी पावला। आधी व्याधी दुःख दारिद्र्य दूर करणारे यादवेंद्र। त्याचे भजनी तत्पर। त्यासी साचार नुपक्षितो। काल यवनाच्या राज्याभितरी हरिचरणोद्भव गंगेचे तिरी कपिला नाम नगरी अवनीवरी विख्यात। तेथे सुदामादेव ब्राह्मण अत्यंत दारिद्र्य अकिंकण. त्या ज्याचे घरी मुष्टीभर कण संग्रही नाही सर्वता. नित्य करुणी कोरान्न मिळवून आणि कण. त्या माझी ते अतिथी पूजा पंचग्रास करुण यथा न्याय करीतसे. ब्रह्मचारी यतीश्वर उपवासी किंवा निराहार. नित्य दोन प्रहर घेऊन समाचार सुदामा विप्र भोजन करी. दुसऱ्या दिवसा लागून न उरे मुष्टीभर अन्न. बाळे पिडते शुधे करुण न उरे अन्न तयांसे. सुदामा देवाची गृहिणी परमपतिव्रता शिरोमणी सदा साचारपती भजनी सुषिष्मत सर्वदा. उभयंताचे एकचित्त गृहस्थधर्मी वर्तत. दोघांचे अंतरी दया बहुत सदा हेत धर्मावरे. ऐसी जे स्त्री कुलानु धर्मानुकूल तेची प्रतिव्रता सती निर्मळ. त्यांचे घरी राहे घननिळ लक्ष्मणहित सर्वदा. भ्रातराचे भाग्य देखता ललटीचे प्रती वरवरी दाविता. ज्यावरी ओढाळी अत्यंत करिता भ्रातराशी वंचनार्थ. एक तोंडाळ अत्यंत एक खटाळ मलिन बहुत. भ्रातर देखता क्षेमे मनात तिचा त्याग अवश्य कीजे. अखंड जे क्रोधमुद्रा दुर्भाग्य दुशीला एकी. घरी सर्वासुनी जे सैन्य भाकी तिचा त्याग अवश्य कीजे. दर्पण घेऊनी हाती सदा दात दाढा सोलती. पती आधी ज्या अन्न भक्षती त्याचा त्याग अधिकी जिये. करिता पतीची निंदा परग्रही घरी ज्या वसती सदा. ज्यांच्या बोलसी नाही मर्यादा त्यांचा त्याग आधी आवश्यकी जये. जार जारणी संगती धरी मना आवडे तेथे निद्रा करे. एकलीच ग्रामा चाले दुराचारी तिचा त्याग अवश्य कीजये. चेरे अलंकार घेऊन वेळोवेळी करी शृंगार. उदकी रूप पाहे वारंवार तिचा त्याग अवश्य कीजये. भलत्याशी एकांत गोष्टी जारण्या हळी सदा दृष्टी. सुख मने पती होता कोष्टी तिचा त्याग अवश्य कीजये. सदा उघडे पयोधर सेवेचे हाकी झाकी पदर. निर्या सरसावी वारंवार तिचा त्याग अवश्य कीजये. दृष्टशेषे करणे संसार अज्ञान गुरु आणि मूर्खपुत्र.
यजमान कृपण कपटी मित्र । सुख अणुमात्र नसे येथे। धनी निर्धन षंढ भ्रातार । वक्ता तामसी श्रोता पामर। अंध सांगती पथ पंथ दूर । सुख अणुमात्र नसे येथे। राजा कोपिष्ट विचारी प्रधान । भांडारी तिरस्कार मोडवे सदन। शिष्य भाविक गुरुमिलन । मग दुःख न्यून काय येथे। पशु पूषण्यवादी याचा विश्वास । पोहणारा विन धरी त्याची कास। रोगिष्ट वैद्य औषधीस । न ये यश कल्पांती। खोटे नाणे मोडके शस्त्र । अबद्ध पुस्तक अशुची दानपात्र। पढला जरी तरी समयी नाठवे शास्त्र । त्यासी यश न कल्पांती। असो सुदामदेवाची गृहिणी । परमपवित्र सर्वगुणी। दरिद्रपती निशिदिनी आज्ञा न लंघी तयांची। आधीच दारिद्र्ये पिडले सबळ । त्यावरी पिडला दुष्काळ। सत्व टाकिती भाग्यवंत सकळ । चोर पुष्कळ सुटले। लोक देशोधडी जाहले। दुष्काळी राष्ट्र ओस पडले। सदने टाकुनी लोक गेले। मार्ग न चाले कोठेही। ओस पडिल्या आकळ्या सकलिका । भरले आळीस जाती लोक। आपली झोपडी सोडून देख । सुदामाही चालला। तव दारिद्र्यासी ठाव तत्त्वता । कोणी जन देती सर्वता। जेथे जेथे घरपांग पाहता । बाहेरी घालती पिटोनी। एकाची अंगणात राहिला स्त्रीपुत्र समवेत। अपत्ये अन्ना विन पिडती बहुत । कोरान्न न मिळे कोठेही। जरी तृणबीज मिळे किंचित । वैश्वदेव उपासन करीत। त्या माझीही झाला अतिथ। त्यासी देत विभाग पै। लेकरे सुंदर सगुण । कृश झाली दिसती दीन। डोळा उरलासे प्राण । पतिव्रतेचा ते वदा। म्हणे मज जरी असते माहेर । तरी लेकरे धाडती सत्वर। पतीसी म्हणे तुमचा मित्र द्वारकाधीश असे की। सुदामा म्हणे बाळपणी परमप्रीती करी चक्रपाणी। कृतांत भगिनी तीरी जाऊनी गोरक्षण करीतसे। यावरी गुरुगृही विद्याभ्यास मी आणि राम ऋषिकेश लीला अवतारी जगन्निवस। कर्तव्य बहुत तयांचे। गुरुपुत्र मृत्यू पावला कमलाक्ष पत्रक्ष ते वेळा। तत्काळ माघारा आणिला यमलोकाशी जाऊनिया। गृहाहुनी न जावा वैकुंठ राणा म्हणून संदीपने तत्क्षणा मागितली गुरुदक्षिणा न मिळे कोणा सर्वता। मृत्यू पावला दिवस बहुत तो आणिला गुरुसुत। आज्ञा घेता रमानाथ गुरु सद्गतीत जाहला। अवंती नगरी होता संदीपन तेथे कृष्ण पदांकन किमार्थाभिमान। अद्यापि न कळे जन करिता स्नानमुक्त होती। त्या तीर्था समीप उत्तम अद्यापि आहे गुरुचा आश्रम। तेथे श्रीकृष्णमूर्ती सप्रेम संदीपाने स्थापिली। जैसा मित्र माझा जगज्जीवन तो पतिव्रता बोले वचन। स्वामी अवश्य द्यावे दर्शन द्वारकेसी जाऊन या। विप्र म्हणे रिक्त हस्ते कैसा भेटू जगद्गुरु ते। देवाधिदेव रूप श्रेष्ठा ते उने तेथे काय असे। मग पतिव्रता उठली ते क्षणी शेजारणीच्या येथे जाऊनी मुष्टीभर पोहे उसने आणूनी विप्रा हाती देतसे. स्वामी हाची शकून होये उसने मिळाले मुष्टी पोहे. ब्राह्मण उठला लवलाहे हर्ष न माये पोटात. मुष्टी पोहे बांधावयासे वस्त्रे धड नाही त्यापाशी. जीर्ण चिंधी पांघरावयासे विप्राचे मानसी लाज वाटे. ठाई ठाई गाठोडी करुणी पोहे बांधले ते चिक्षणी. जाता पतिव्रतेचे नयनी अश्रुत वाले ते वदा. म्हणे स्वामी तुम्हा विन मी केवळ परदेशी अनाथ दीन. लवकरी यावे परतून म्हणून या चरण धरिलेसे.
तृणबीजाचे उसने मागुनी अपत्ये जगजीवन दिवस दोनी। आपणही हरिदर्शन घेऊनी सत्वरचे परतावे। असो वेगे निघाला ब्राह्मण। स्त्रियेचे समाधान करून तो पुढे झाले उत्तम सकून। सव्य हाती बायस पूर्ण कलश माथा घेऊनी पुढे भेटल्या दिव्य कामिनी। असो चिंध्याचे भार पांघरुणी विप्र जात त्वरेने। मार्गी जाता द्विजवर मनी न करी नाना विचार। कृष्णाच्या द्वारी एक देव समग्र जोडून कर उभे राहती। भ्रग्रमित्र विधी रोहिणी वीर ग्रीष्पती धनपती त्रिदशेश्वर हे हरीच्या द्वारे तिष्ठित निरंतर। दाटी अपार राजियाशी जाता कृष्णाच्या दर्शना। मुकुटी मुकुट आदळती खनाखना। तेथे माझ दीन ब्राह्मणा प्रवेश कैसा होईल। श्रीकृष्ण ललना चतुर बहुत माझा विनोद करतील समस्त। मी दुर्बळ तेथे बहुत ब्राह्मण येथे चिंतितसे। वाटे जातात घडी घडी पाहे पोह्याची गाठोडी। मनात मने घरी बाळे रोकडी उपवासी मरतील। ऐशा त्वरेने जाता विप्र तव समीप देखिले द्वारकापुर। ते विरचिनिया रचले नगर। ऐका सादर चतुर्हो 24 योजनेचे सविस्तर। रमणीय दिसे द्वारका नगर। सप्तदुर्गे भोगवती परिकर महाविशाळ प्रचंड। सुवर्णमय दुर्ग दिसती चरव्या झळकती शेष फणाकृती। रजनी माझी वाटती नक्षत्रे जरी जोडलिया। रत्ने जडित चक्रे दिसती जैसे पंक्तीने बसले गबस्ती। भोवता खंदक सरितापती असंभव उचंबळे। जैसे करिद्रा कन्याचे पुत्र पाही तैसेचे हुंडे झळकती ठाई ठाई। गिरिवर ते सर्वादाही गर्जदाती कृष्ण नामे। वरी ठेविले उल्हाट यंत्रे शास्त्रे झळकती ते अपारे। हुंडो हुंडी मंगळ तुरे रात्रंदिवस गर्जते। तव तंत वितंत घन सुस्वर वादे वाजते मनोहर। त्या नादे गोपुरे समग्र दुमदुमते सर्वदा। दुर्गावरुनी एक पंक्ती कल्पवृक्ष दिव्य झळकती। चपळे ऐसे ध्वज निश्यती लखलखती अपार। महाद्वारे विशाळ झळकती नवरत्नाचे चक्रे चोप देती। ऐरावतारूढ अमरापती येत झाला संभ्रमेसे। मठ मंडप चोबार झळकती मदलासे जडित विराजती। दामोदरे उंच लखलखती 16 सहस्र गोपिकांचे। शतखाने दामोदरे विशाळे वाटे आकाशाचे कौंद टेकन दिदले। की मित्ररथ आर्थळे निराळ पंथे क्रमिते हो। हिरे पाचूचे सोपाने एकावरी एक विराजमाने। अवतार चरित्रे ओळीने भिंतीवरी जोडियले। चर्यावरी द्विज आणि श्वापदे रत्न जरितले नानाविधे। पाचूचे नवे रावे विविध शब्दे कृष्णलीला गर्जती। रत्न जडित कलसवरी आपार दिसती ते एकसरी। खानोखाने पुतळ्याची सुस्वरे गाती नाचती संगीत। त्या सर्वा अळंगुनी धरुनिया गिरक्या घेती पुतळिया। सर्व अलंकार डौरालिया सजीव त्या भासती। घरोघरी सजीव सरोवर नाना तीर्थाचे कारंजे अपार। निळरत्नाचे मयूर धावता ती स्व इच्छे। एकाहुनी एक विचित्रे आळूवाळे सुंदर घरे। गृही गृही दामोदरे प्रभाकरे लखलखती। दामोदरा प्रति कळस कळसा प्रति रत्न कुंभ विशेष। कुंभा प्रति रत्ने राजस त्यावरी हंस खेळती। हंसा प्रति मुखी मुक्तमाळा भक्त भोगी तिथे मुक्त सोहळा। सोहळा हाची होता आगळा कीर्तनीला वर्णते।
कीर्तन ऐकता होती सप्रेम, प्रेमे रंगी उभा मेघश्याम, मेघश्याम तेथे विश्राम संतजन पावते। संत तेथे पूर्ण ज्ञान, ज्ञान तेथे आनंदघन, आनंद तेथे समाधान, समाधानी सुख असे, सुख तेथेची समाधी, समाधी तेथे तुटे आधी, आधी तुटता जीव उपाधी, न उरेची कोठे शोधता, उपाधी तुटता होईजे अभेद, अभेद तेथेची पूर्ण बोध, बोध तेथे ब्रह्मानंद परिपूर्ण ठसावला। ऐशी द्वारका अद्भुत, विप्रजात सेविलोकित, घरोघरी वेदध्वनी बहुत, वेद शास्त्र चर्चाच करता ते, न्यास मीमांसा सांख्य अद्भुत, पातंजल व्याकरण वेदांत, घरोघरी अष्टमहासिद्धी तिष्ठित, नवनिधी सहित पै, आळो आळी देवालये सुरंगे, दिव्य हिऱ्यांची विशाल लिंगे, माणिकांचे ते गणेश अरक्तरंगे, बाल सूर्यवत दिसती, दोन्ही सुरेख हाटवटिया, रत्नादिबद्ध कोवरिया, व्यवहारिक कस्तुरी घेऊनिया, यथा न्याये विकता ते। घरोघरी वृंदावने हिरीचिया प्रकाशमानी, वरी तुलस शोभे हिरवी पाने, गरुड पाचुनी जे विजडली, ऐसे ते द्वारका नगर, सर्व लक्षणयुक्त सुंदर, श्रीकृष्ण सवेशी मणिमय द्वार, पावला विप्रतेथवरी। द्वारपाळ पुसती तू कोण, ब्राह्मण अवचित बोले भिवून, मी कृष्णाचा बंधू पूर्ण, ऐकूनी सर्व हासती। एक म्हणती आर्ष ब्राह्मण, एक म्हणती सत्यवचन, जगद्बंधू ते रमारमण, आश्चर्यात कोण ते। आडकाठी नाही हरीचे द्वारी, विप्रात गेला झडकरी, तो सुधर्म सभा देखिली एकसरी, तेथे मुरारी बैसला। जेथे शुद्धा पाचूंच्या ज्योती, वरी हिरियांचे स्तंभ झळकती, माणिकांचे आथ शोभते, पाहता भुलली शशिसूर्य, शतकुंभाची तुळवट, गरुड पाचूंची ते किल सदट, ते शभेचे ते वैकुंठ पीठ, प्रसन्नवदन बैसला। किरीटकुंडले मंडित पूर्ण, रसळ नासिका आकर्ण नयन, मुख सुहास्य विराजमान, पाहता मन तन्मय। कौस्तुभ वैजयंती वनमाळा, चतुर्भुज मेघ सावळा, पितांबर झळके जैसा चपळा, कटी मेखला वरी विलसे, चरणी वाकी तोंडर, तोका जिद्दिती दर्पण हर समधीर, सनक सनकादिक सनतकुमार, भक्त शुश्रूषा शोभित जो, नारद तुम्बरादि प्रमुख, गाती सुस्वर अतिरसिक, उद्भत आक्रूर ते द्वभई होक, लघुचीर उडविते, वारुणे ओळी जे ते कोटी करतम, तैसे श्री हरीचे ज्वाज्वल स्वरूप, की अनंत चपळा सांडुनी तीव्र ताप, ऐक्याची आलिये। ऐसे सभा मंडपे द्वारकाधीश, विप्रे देखिला पुराण पुरुष, द्विजाचे अंतरी न मावे हर्ष, सप्रेम पुढे चालिला। हरिणे द्विज रेखिला नयनी, आसन सोडूनी चक्रपाणी, पुढे धानविला तेची क्षणी, विप्राचे चरणी मिठी घातली। द्विजे धरले दोन्ही कर, अलंगुनी मिसळला सत्वर, उभयंताचे नेत्री प्रेम पूर, न धरिता लोटले ते वदा। सुदामा बालपणीचा मित्र, अत्यंत हरीचे प्रीतिपात्र, म्हणून या हृदयी राजीव नेत्र, दृढ धरिण सोडी पै। ऐसे आलिंगन दोघांजनी, दिदले पुरेण दिधले परिण पुरे धनी। मग हरीने विप्र हाती धरुणी आपले आसनी बैसविला। विप्राचे चरण प्राक्षालन करी रुक्मिणी मनमोहन। म्हणे वाटेने चालले चरण बहुत तुमचे भागले। पूजा करुणी सकळ वैद्य गाजरेचे घनळ। विप्राचे हस्त धरुणी तत्काळ सभा विसर्जनी चालिला। रुक्मिणीच्या गृहाप्रती देख चालिला जलजलोद्भवाचा जनक। रत्नजडित डोलारा सुरेख त्यावरी बैसती दोघेही। सुदामा देवाने ते अवसरी चिंध्याचे भार सावरी। पोह्याचे गाठोडे झळकरे चाचपोनी पाहतसे। दूती प्रीतीपणे चक्रपाणी सत्वर बोले रुक्मिणी। एरे निगुण तेची क्षणी त्रिभुवना जननी जवळी आली। तव भ्रूसंकेत करुणी दूती प्रती पुसे रुक्मिणी। एरी म्हणे शारंगपाणी बोलाविता आपणा ते। पुसे हरी जवळी आहे कोण? एरी म्हणे एक दीन ब्राह्मण। चिंध्याचे भार दारिद्र्य पूर्ण त्यासी जगज्जीवन भेटले। त्यासी न विसमजे क्षणभरी बैसविला डोलाऱ्यावरी। ऐसे ऐकिता भीमक कुमारी उठे झळकरे वदा। विद्युल्लता जैशी झळकत तैसी अचंबळ भूमीवर लोळत। हसंगती ते चमकत हरिजवळ पातले। हरिपदी करुणी नमन सवेची वंदिला तो ब्राह्मण। येरू येता आशीर्वचन अनंत कल्याण तुझ लागी हो। श्रीरंग म्हणे रुक्मिणीसी जैसा बळीभद्रबंधू आम्हासी तैसाची गुरुबंध निश्चयेशी सुदामा देव जाणीजे। एरी म्हणे जैसा गोरक्षक तैसाच दिससे याचे मुख। आपला बंधू होय निशंकक बालपणीचा वाटतसे। आजीपर्यंत हे रत्न होते कोठे ठेविले झाकून। हरी म्हणे करी पूजन आपले हस्ते करुनिया। एरी म्हणे द्वारपाळांनी येता पूजा केली असेल तत्वता। हसे आले जगन्नाथा म्हणे विनोद सर्वता न कीजिये। रुक्मिणीने उदेक आणूनी विप्रपद धुतले तेची क्षणी। म्हणे गोरे राखिले बालपाणी हिंदतावनी उमटला टाचा। त्या नापटता आणूनी श्रमश्रुत करविले ते क्षणी। नेसावया उत्तम पडदनी देती आणून ते वदा। त्याच्या चिंध्या गोळा करुणी ग्रंथी बांधी जगज्जीवन। रुक्मिणीस म्हणे मनमोहन बहुत जतन करून ठेवी। मार्जन झाली या सत्वर द्विजाशी दिधले वस्त्रे अलंकार। यादव भोजना बैसलवे समग्र श्रीधर करते वदा। 16 सहस्र गोपी नारी बोलविल्या त्या अवसरी। ब्राह्मणाची वार्ता घरोघरी श्रुत झाली ते वदा। आश्चर्य करती गोपिका थोर लहान नाही वैकुंठ नायका। दीनजनाचा पाठी राखा ब्रीद सात हरीचे। तत्काळ रुक्मिणीच्या सदना आल्या 16 सहस्र ललना। नमस्कार करते ब्राह्मणा एक मृगनयना हासती। आशीर्वाद देता भला विप्र गोपीच्या दाटी झाली थोर। म्हणती भावजी सत्वर कुंचिका आणा आम्हा ते। एक म्हणती आशीर्वाद पाही ना त्यांनी फुकाचा दिदला नाही। येथे कुंचा कंच्या काही पुरवितील ते कळेना। 56 कोटी यादवासहित भोजना बैसला रमानाथ। तितक्यांशी रुक्मिणी वाढत जैशी तडपत चपळा ते।
जैसे असतात चक्रे फिरे, तैसीच भीमकी वाढे त्वरे। चुडे झळकती ते एकसरे, उजेड पडे सर्वांवरी। जेथे वाढीत जगन्माता, देवाशी दुर्लभ ते अन्न तत्त्वता। वर्णावे कायसे आता, व्यर्थ ग्रंथ का वाढवू। असो भोजन झाले या ते क्षणी, विडेती दिले त्रयोदश गुणी। मग श्रीकृष्णे म्हणे विप्रा लागुनी, आम्हासी वहिनीनी काय धाडले। अष्टनायिका जेवुनी सर्वही, हरीशी आल्या पाही। भावोजी आणले असेल काही, गाठोडे लवलाही आणिले। रुक्मिणी खुणगाठी दावित, म्हणे बंधूची संपत्ती पहा त्वरित। श्रीकृष्णे स्वहस्ते सोडित, गोपी पाहती भोवती। मग गोठवडे सोडूनी सकलिक, पोहे घेत जगन्नायक। एक ग्रास मुखी घे देत, तव हस्ते धरे रुक्मिणी। मनात तर्क करी रुक्मिणी, तीन ग्रास पोहे भक्षुणी। त्रिभुवनाचे राज्य या लागुनी, देईल आता परमात्मा। म्हणून एक ग्रास घेता गोविंदे, रुक्मिणी हस्त धरला विनोदे। म्हणे भोवती ललनाचे वृंदे, यासी प्रसाद देईजे। तो सत्यभामा म्हणे ते क्षणी, अहो 16 सहस्र जनी, एक एक दाना मोडुनी वाटता ही पुरेना। म्हणे ओ द्विजवर एक ऐकावे, पुनरपि गावासी परतुनी जावे। अवघ्या पुरते पोहे आणावे, ऐशाचे ग्रंथी बांधोनी या। पोहे न देता निवाडे, नेदू तुमचे गाठोडे। कालिंदी म्हणे काय असे कोडे, इतके ग्यासी घालिता। इतकेच करा सुदामा देवा, कुंचकाचा विचार पहावा। आम्हा अवघिया गौरावा, नाहीतर गावा ना जाऊ नेंदे। तो जांबुवंती म्हणे ते क्षणी, या चिंध्याचा तारा वेगवेगळ्या करुणी घ्या वाटोनी या अवघ्या जणी। काही म्हणे रुसू नका। तो लक्ष्मणा म्हणे विप्राते, कुंकुमाचे द्यावे आम्हाते। तो मित्रविंदा म्हणे द्विजाते, पहावरते आम्हाकडे। आजचे दिवस क्षमा केली जाना, उदय पहा चोळियाच्या विचारणा। यज्ञनाती म्हणे तो ब्राह्मणा, गाठोडे ठेवा मजपाशी। मद्रवती म्हणे चोरुनी, धोतराच्या तारा जाईल घेऊनी। गाठोड्याशी खून गाठ देऊनी, माझी या स्वाधीन करावे। तव रेवती म्हणे यादवेंद्रा, या गाठोड्यावरी करी खून मुद्रा। बंधूचे ठेवणे जतन करा। ऐकता श्रीधरा हास्य आले। मग श्रीकृष्ण गाठोडे बांधले, रुक्मिणीच्या स्वाधीन केले। सत्यभामा म्हणे तुंतु मोजले, आहेत किती ते श्रीरंगा। लज्जित खाली पाहे विप्र, कोणासी ने दे प्रत्युत्तर। सत्यभामेसे म्हणे दामोदर, किती विनोद करा लगे। हा बळीरामा परिसा अधिक, सुदामा बंधू माझा देख। सभे बैसला जगन्नायक, सुदाम्याशी घेऊनी। वस्त्रे करुणी केशरी, मृगमदाचे ठसे त्यावरी। नेसल्या 16 सहस्त्र नारी, वास अंबरी न समावे। तो सभेशी आला काळापत्रे, श्रीची लीला वर्णिता विचित्रे। त्या गौरविला ते राजीवनेत्रे, वस्त्रे भूषणे देऊनिया। सभा रंग झालियावरी, सुदामा देव धरुणी करी। श्रीहरी प्रवेशले मंदिरी, मंचकावरी निजविला। ब्राह्मणासे आपुले हाते, रगडिले श्रीकृष्णनाथे। हृदयी धरले ते द्विज पदाते, श्रीवत्सलांछन मिरवी जो ब्राह्मण सेवा नारायण स्वये करीतसे आपण । तो ब्राह्मणाचा करी अपमान । तो अनेक पतने भोगील । ब्राह्मण तीर्थ नित्य घेता । महारोग जाती तत्त्वता । तो पुरविते ब्राह्मण मनोरथा । रमानाथा आवडे तो । धनधान्य वस्त्रे अलंकार । देऊनि सुखी करती विप्र । त्याचे मंदिरी श्रीधर । राहे सदा सर्वदा । समयी आलिया ब्राह्मण । त्यासी अगत्य द्यावे भोजन । यथाशक्ती द्यावे दान । तेणे जगज्जीवन संतोषे । नेने काही आचार विचार । एक ब्राह्मण भक्ती उदार । कंसाशी त्याचा संसार । आपणा अंगे गोड करी । ब्राह्मणाचा अपमान । सत्पात्री नेदे कदा दान । विशेषी अर्पिते अर्थ प्राण । तो वैरी पूर्ण श्रीहरीचा । जयाचे मुखी तृप्त तृप्त जगन्नाथ । आणि हृदयी मिरवी पदांकित । त्याचा जो अहेर करीत । तो वैरी पूर्ण श्रीहरीचा । नावडे श्रवण कीर्तन । सत्संगमा दिव्यपूजन । ब्राह्मण देखताची विटे मन । तो वैरी पूर्ण श्रीहरीचा । कीर्तनी जायतो निद्रा देत । सदा सर्वदा व्यसनासक्त । सत्पात्र देखताची विन्मुख होत । तो वैरी पूर्ण श्रीहरीचा । मी एक विष्णू भक्त म्हणूत । म्हणून शिवाशी निंदा करीत । शिवभक्त येता तिरस्कारित । तो वैरी पूर्ण श्रीहरीचा । मी शिवभक्त सदाचारी । म्हणून विष्णूची निंदा करी । तो गुरुवचनी विश्वास न धरी । तो वैरी पूर्ण श्रीहरीचा । हे असो बोलणे बहुत । श्रीहरी सुदामाचे पाय चुरित । विप्र धरी हरीचे हस्त । म्हणे तू रमानाथ जगद्गुरु । हरी पहुडला मंदिरी । मन्मथ जननीचे सेजेवरी । निद्रा न याचे मुरारी । चिंता करीते वदा । म्हणे रुक्मिणी परिसेसी । सुदामाशी कुटुंब उपवासी । अन्नाविना हरणीशी पिडता ते अपत्ये । सेजे उठूनी गोविंद । तो जगद्गुरु मूलकंद । विश्वकर्म्यासी परमानंद । आज्ञा करीत ते वदा । म्हणे द्वारकापुरी सुंदर । तैसेची करी सुदामापुर । सर्व संपदा भरुणी सत्वर । शीघ्र देजे रत्ना माझे । तैसे सुवर्ण नगर चांगले । तत्काळ तेने रचिले । सर्व संपदा भरले ते वेळे । विचित्र केले ते वदा । असो एक मासापर्यंत सुदाम्यासी राहाविले तेथ । घरोघरी विप्रासी नेत पाहुणेर करावया। सत्यभामादी समस्त नारी नित्य सोहळा करी घरोघरी। विप्र अत्यंत ते चिंता करी कुटुंबाची ते वदा। हरीशी विनवी सुदामा आता आज्ञा द्यावे जी आम्हा। हरी म्हणे विप्रोत्तमा अवश्य जावे आताची। परी एक एका जे सुदामा देव हे अलंकार वस्त्रे फेडून ठेवा। चिंध्याचे गाठोडे ते वदा जवळे ठेविले विप्राचे। ब्राह्मणे चिंध्या घेऊनी वस्त्रे अलंकार ठेविले ते चिक्षणी। परमक्षीण पावला मनी म्हणे कर्माची करणी दुर्धर। आम्हासी भोगणे पूर्ण दारिद्र त्यासी काय करील यादवेंद्र। शिवा अंगी ते जडले फणीवर परिसमीर आहार चुकेना। की शिवमस्तकी मृगांग की परी न जाय त्याचा कलंक। माझे अदृष्टी पाठ मोरे देख कमलनायका काय करी। घेऊन चिंध्याचे भार धडधड चालले विप्र बोलविताला यदुवीर नगराबाहेर बंधुसे। विप्र सद्गदित होऊनी म्हणे जे राहावे आता शारंगपाणी। मग श्रीकृष्णमूर्ती विलोकने अश्रुनयनी आणले आज्ञा घेऊनी त्वरित वेगे विप्रा असे जात। म्हणे झाला असेल कुटुंब घात एक मास लोटला नगराजवळी आला त्वरित। तो द्वारका नगरी समीप आली वाटत दिव्य दामोदरे लखलखत।
कळस झळकत चहूकडे. म्हणे रे जगदीशा चुकला पंथ, की दृष्टी तरळले निश्चित. आहा कृष्णा मी झालो भ्रमित, आप आपणा ते विसरलो. वेडावला पाहे ब्राह्मण, का मी द्वारकेसी आलो परतून. तव लोक येती गावातून, त्यासी विप्र पुसतसे. गावाचे ग्रामाचे नाव सांगा झडकरी, लोक म्हणती सुदामपुरी. ब्राह्मण म्हणे अंतरी, विनोद करती माझा हे. जो तो भेटले गोरक्षक समोर, त्यासी पुसे ते कोणाचा खिल्लार. एरू म्हणती सुदामदेव विप्र, त्याचे साचार गोधनेही. मग ब्राह्मण चौकडे पाही स्तब्ध, म्हणे मी अवघेची करिता विनोद. तव दळभार करुणी सिद्ध, प्रधान येती सामोरी. तंग तुरुंग महारथ, देखोनी ब्राह्मण भयभीत. म्हणे माझे कुटुंब समस्त, काय झाले कळेना. माझी झोपडी होती ये स्थळी, ती कोणा मोडून टाकली. माझी बाळे बहुतिक मेली, महादुष्काळे करुणिया. तव जवळी आले प्रधान, करती साष्टांग नमन. दिव्य देह पावला ब्राह्मण, जाहला सुलक्षण नृपवर. दिव्य वस्त्रे अलंकार, प्रधान लेविती सत्वर. पुढे होत वाद्यांचा गजर, तव प्रजा समस्त नमस्कार ते. गजस्कंदी बैसविला विप्र, मागे पुढे वेष्टित दळभार. मिरवेत चालला निज मंदिर, तव पुढे पुत्र देखिले. सुलक्षणा अति सुंदर, लेविले ते वस्त्रे अलंकार. मनात आनंदला विप्रवर, म्हणे श्रीधर तुष्टला. तव बाहेरी आली इति ललना, जैसी स्वर्गाहुनी उतरली देवांगना. वेगे करीती लिंबलोना, लागे चरणापतीच्या. प्रधानी मुहूर्त पाहुनी, विप्र बैसविला सिंहासनी. वरी छत्र धरले ते क्षणी, पाहता जन उल्हासतो. जैसा परीस झळकता तत्काळी, लोह सुवर्ण होय ते वेळी. तैसी सुदाम्याची दशा झाली, पूर्ण वनमाळी तुष्टला. ऐका नवल केले गोपाळे, मुष्टीभर पोहे भक्षिले. इंद्रपदतुल्य राज्य दिदले, सुदामाशी प्रती येणे. हरिविजय ग्रंथ समग्र, हेच केवळ द्वारकापूर. रुक्मिणी सहित यादवेंद्र, नांदे येथे सर्वदा. नाना दृष्टांत परिकर, हेच केवळ यादव भार. पूर्ण ब्रह्मानंद अति उदार, श्रीधर वरद अभंग सदा. इति श्री हरिविजय ग्रंथ समंत हरिवंश भागवत परिमळ भक्त सदा परिसोत 29 अध्याय गोडहा. श्रीकृष्णार्पणमस्तु. गोपाल कृष्ण भगवान की जय.